मुंबई महापौर निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. 11 फेब्रुवारीला होणाऱ्या या लढतीत महायुती बहुमत असली तरी ठाकरे बंधूंच्या हालचालीमुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर काय आहे संख्याबळ, कोणाची रणनीती आणि पुढे काय घडू शकतं, पाहूया ही विस्तारित बातमी.
मुंबई महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी 11 फेब्रुवारी रोजी निवडणूक होणार असून त्यासाठी नामांकन प्रक्रिया 6 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. बीएमसी निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असून महायुतीने एकत्रितपणे बहुमताचा आकडा पार केला. त्यामुळे महापौर पद भाजपकडे आणि उपमहापौर पद शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तरीही राजकीय रंगत वाढवणारी घडामोड म्हणजे ठाकरे बंधूंची संभाव्य रणनीती. उद्धव ठाकरे महापौर पदासाठी उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा असून विरोधी मतांची एकजूट घडवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजपला पाठिंबा देणार नसल्याचे संकेत दिल्याने राजकीय समीकरणांमध्ये अनिश्चितता निर्माण झाली आहे. यामुळे बहुमत असूनही महापौर निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.